महाशिवरात्री उत्सवानिमित्त आयोजित केलेला अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी गाव आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अतुल शेठ काकडे जयेश शेठ निगडे पुणे किकवी 55-15 या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला का आला ते सुद्धा सांगितलं जातंय, कारण ती गाडी सगळ्यात आधी सुरुवातीला फॉल झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान अतुल शेठ काकडे, मनोज शेठ निगडे, MS 12 सुंदर ग्रुप किकवीकरांचा सर्जा आणि देवीला आयासबाई सय्यद संग्राम ग्रुप निरा निरा एक संग्राम पाहला. संग्राम आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा चरणेश्वर प्रतिष्ठान आयोजित गोरेगावकरांच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भिवरीकरांचं आमदार केसरी किताबाचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध असं मैदान संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न शांताराम नाना गोरे नारायणपूर हिंद केसरी अण्णा ड्रायव्हर यवत या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कार्तिक शंभू ग्रुप यवतकरांचा कार्तिक पाला आणि तिथवीला शांताराम नाना गोळे नारायणपूरकरांचा बाजी पाला. बाजी आणि कार्तिक आजचे आमदार केसरी अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भेरीगावकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
आमदार केसरी 2025 पहिल्या पर्वातील पहिलं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न बटर तात्या फॅन्स क्लब आर्वी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली नाथसाहेब प्रसन्न बटर फॅन्स क्लब आर्वी सुमित सेठ कोंडाळकर SK transport आर्वीकरांचा या ठिकाणी आदत किंग बटर पाला आणि जोडीला कार्तिक महेंद्र मोकर धनकवडी ऋषी भैया सेलार आदित्य भैया सेलार यांचा पुष्पा पाला. पुष्पा आणि बटर आजच्या आमदार केसरी मैदानातील अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भेरीगावकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी गाव आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी मामा वाचे जुगलबंदी भिलारेवाडी कात्रज जय बजरंग बली प्रसन्न मामा खैरे वखारी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली राहुल नगरा ग्रुप सिंदेवाडी सचिन दादा गाडगे यांचा ठिकाणी बादल पाहिला खैरे मामा यांचा नाशिक एक्सप्रेस मल्हार पाहिला. मल्हार आणि बादल आजच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी आणि अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान बोरीगावकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
आमदार केसरी 2025 पहिल्या पर्वातील पहिलं भिवरीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वज्रेश्वर प्रसन्न श्रीनाथ डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वर्गवासी कलासाचे पंढरी सेठ फडके वेगर पनवेल शिवाज तुषार घोरपडे सदाशिवनगर सेना डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे यांच्या ठिकाणी आदत किंग शंकरपाल आणि तदुला कुमारी कार्तिक आप्पा सोवळ बांडेवाडी विशाल सेठ पायगुरे डोंजे आणि डॉक्टर मंदारमाळी किकवी यांच्या ठिकाणी तेजापाला.
तेजा आणि शंकर आजच्या भव्य आणि दिव्य अशा आमदार केसरी आणि अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरीकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
या बैलगाडी क्षेत्रामध्ये बैलगाडी मालकांना ज्या गावामध्ये समान न्याय दिला जातो असं भिवरीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी काळभैरवनाथ प्रसन्न आकाश मांगडे मांगडेवाडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पहलवान आकाशभाऊ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणेकरांचा आदत किंग माऊली पाहिला आणि जोडीला डॉक्टर गणेश सेठ शंकर चांबळे भरत सेठ धागुडे पाडळीकरांचा संग्राम पाहिला. संग्राम आणि माऊली आजच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी आणि अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरीकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मैदान भिवरीकरांचा आमदार केसरी 2025 आज या ठिकाणी संपन्न झाला. पैलवान दत्ताभाऊ कटके, पैलवान अक्षयभाऊ गायकवाड यांच्या विशेष सहकार्यातून, त्याचबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटना भैरवनाथ बैलगाडी संघटना भिवरीगाव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका आणि समस्त ग्रामस्थ मंडळ भिवरी यांच्या विशेष मोलाच्या सहकार्यातून एक शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं भिवरीकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी मोरेबाबा प्रसन्न बाबीर प्रसन्न किरण आंधळे नाशिक एक्सप्रेस नखरिया गायत्री डेअरी फार्म मलवली सोन्या ड्रायव्हर रामेश्वरी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली गायत्री डेअरी फार्म मलवरी महाराष्ट्र केसरी सोन्यावर रामोसवाडी यांच्या ठिकाणी डावीला सर्किट पाळांच्या तुला किरण सेठ आंधळे पाटील नाशिककरांचा नखऱ्या पाहिला. नखऱ्या आणि सर्किट आजच्या भव्य दिव्य अशा आमदार केसरी आणि अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरीगावकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. सुंदर अशी गाडी 1 नंबरसाठी पात्र केली. वयानं कमी आहे परंतु तालमी क्षेत्रात असणारा असा आज सोन्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा आजच्या आमदार केसरी मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ भिवरी, अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान भिवरी आणि अखिल भैरवनाथ बैलगाडा संघटना भिवरी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.